Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर बघा, आजचा जो काही व्हिडिओ आहे तर हा खूपच इम्पॉर्टंट टॉपिकवर आहे. ॲक्च्युली बऱ्याचदा काय होतं, कटोरी ब्लाऊजची कटिंग करता येते, व्यवस्थित स्टिचिंग करता येते, फिनिशिंगसुद्धा छान येते, डिझाईन वगैरे हे सगळं येतं. पण मेन पॉईंट आहे ज्याच्या खूप रिक्वेस्ट आहे, खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहे की कटोरी ब्लाऊजमध्ये पुढचा गळा हा जो आहे तर तो गोल का येत नाही. सो आज यावर आपण खूप व्यवस्थित प्रॅक्टिकलीरित्या मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे की तुमचं नक्की कुठे आणि काय चुकतं, कशा पद्धतीने काय काय चेक करत गळ्याची गळापट्टी हुकलूक पट्टी लावावी जेणेकरून गळ्याचा शेप प्रॉपर येईल, कटिंग करताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची. तर हे तर मी कटिंगच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. पण काय होतं, कटिंग करताना जरी गोल गळा आला तरीसुद्धा स्टिचिंग करताना तो गोल येतच नाही. मग तो असा व्ही टाईप होतो किंवा असा पंचकोनी येतो, एकदम असा चौकोनी टाईप दिसतो, जसा प्रॉपर असा गोलाकार येत नाही. सो त्यासाठी कुठल्या टिप्स अँड ट्रिक्स वापरायच्या, त्याचबरोबर कुठल्या गोष्टी चेक करत करत ब्लाऊज स्टिच करायचा आहे, तर हे सगळं आज मी तुम्हाला सांगणार आहे आणि खूप काही महत्त्वाच्या एक दोन टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे जेणेकरून तुमचा ब्लाऊजचा कटोरी ब्लाऊजचा गळा पुढचा हा गोल नक्कीच आहे. ठीक आहे, चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या खूपच महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला जो काही गोल गळ्याचा प्रॉब्लेम येत होता कटोरी ब्लाऊजचा पुढच्या गोल गळ्याचा, तर तो प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह होईल. अशा मी एकदम सोप्या पद्धतीने आणि खूप महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगण्याचा प्रयत्न करत आहे. ठीक आहे,
चला तर मग आता आपण आपल्या खूपच महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात. ॲक्च्युली बऱ्याचशा कमेंट्स आहेत आणि त्यावर आज मी तुम्हाला सोल्युशन सांगणार आहे. तर बघा, कटोरी ब्लाऊज इथपर्यंत व्यवस्थित स्टिच करता येतो आणि याचे बरेचसे व्हिडिओ मी याआधी टाकलेले आहे. तुम्ही बघू शकता फिनिशिंग वगैरे एकदम प्रॉपर आलेलं आहे. कटोरी साईड पार्ट क्रॉस पट्टी एकदम परफेक्ट फिनिशिंग सहित आपण इथे जोडून घेतलेली आहे. एवढंच नाही, कटोरी काटोकाट बसलेली आहे एकदम व्यवस्थित. ठीक आहे, आता यानंतर पुढचा आपला जो काही स्टेप असते ती म्हणजे हुकलूक पट्टी लावणं. आणि त्यामध्ये अजून एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आपले बरेचसे बऱ्याचदा गळे जो आहे कटोरी ब्लाऊजचा तर तो गोलाकार येत नाही, तर तो पंचकोनी टाईप येतो, तो व्ही शेपसारखा येतो, तिथून तो तिरका येतो. सो त्यासाठी काय करायचं तर ते मी सांगणार आहे. पण त्याआधी म्हणजे पुढची जी काही स्टेप आहे गळा तसा होऊ नये त्यासाठीची त्याच्या आधीची जी काही स्टेप आहे तर ती म्हणजे हुकलूक पट्टी लावणे. तर आता आपण इथे ब्लाऊजला आधी हुकलूक पट्टी लावून घेऊयात. तर बघा, ब्लाऊज पीस कट केल्यानंतर जे काही अस्तर उरलेलं आहे तर त्या अस्तरच्या आपण इथे हुकलूक पट्टी लावणार आहोत. तुम्हाला जर वाटत असेल किंवा जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही ब्लाऊज पीसच्यासुद्धा हुकलूक पट्ट्या लावू शकतात. तर बघा इथे जे काही पट्ट्या आहेत तर त्या मी डबल फोल्ड लावणार आहे, हुकलूक पट्टी पण आणि दोन्ही पण. म्हणजे तर तुम्ही सिंगल सिंगल पट्ट्या लावू शकता. जर का तुमच्याकडे अस्तर कमी असेल, कपडा कमी असेल तर सिंगल पट्टी करून लावली तरीसुद्धा चालेल, पण माझ्याकडे बऱ्यापैकी अवेलेबल आहे, सो त्यामुळे मग मी ह्या पद्धतीने फोल्ड करून इथे पट्टी कट करून घेते आणि आपण ही अशीच डबल फोल्ड लावणार आहोत. तर साधारणतः हुक पट्टीसाठी एक ते सव्वा इंच पट्टी आपल्याला सफिशियंट असते. ठीक आहे, आणि जर का तुम्हाला डबल करायची असेल तर मग ह्या पद्धतीने डबल करून कट करायची. तर बघा ती आपल्याला इथे वरती ठेवायची आहे, या साईडला आपली हुकपट्टी असते आणि साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवत ह्या पद्धतीने टीप मारायची. खालच्या साईडला एक्स्ट्राची पट्टी कट करायची, फोल्डिंग पुरता ठेवून फोल्डिंग करून लॉक करून घ्यायचं आहे. आता ही पट्टी लावल्यानंतर ही पट्टी या पद्धतीने सरळ करून आपल्याला आतमध्ये फोल्ड करायची असते आणि मग वरच्या साईडला द्यायची आहे दापटीप. तर बघा मग दापटीप त्यांनी काळजी घ्यायची आहे की आपल्या आतलं जी काही अस्तरची पट्टी आहे तर त्याचा कपडा वरती दिसणार नाही, जेणेकरून आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग बिघडायला नको. तर बघा मग या एवढं टीप मारून झाल्यानंतर काय करायचं, ही जी काही पट्टी आहे तर ती आतमध्ये पुन्हा एकदा ह्या पद्धतीने थोडीशी फोल्ड करून वरच्या साईडला आपल्याला एक टीप टाकून घ्यायची आहे. तर वरच्या साईडनेच टीप टाकायची, आतल्या साईडने टाकायला गेलं की बऱ्याचदा ती तिरकी जाण्याचे चान्सेस असतात. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इथे हात शिलाईसुद्धा करू शकता. ठीक आहे, आता बघा हुकपट्टी एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित परफेक्ट लागली गेलेली आहे. त्यानंतर आता आपण इथे लूपपट्टी लावून घेऊयात आणि मग लूपपट्टी लावल्यानंतर मी तुम्हाला सांगते की गळा कसा ॲडजस्ट करायचा व्यवस्थित गोलाकार यावा यासाठी. तर बघा आता इथे सुद्धा मी डबल फोल्ड करते, पण आपल्याला साधारणतः अडीच ते तीन इंच पट्टी लागते, तर मग त्याच्या मी डबल घेतलेली आहे इथे. ठीक आहे, आणि ही जी काही पट्टी आहे ना तर ही आता आपल्याला एक इंचाची एक्स्ट्रा असते, वरच्या साईडला असते, त्यामुळे ती लावताना आपण खालच्या साईडला लावत असतो, म्हणजे अपोजिट असतं. बघा या पद्धतीने पट्टी ठेवायची आणि साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवून आपल्याला टीप मारायची आहे. पुन्हा सांगते, लूप पट्टी आतल्या साईडने ठेवतो मग ती वरती येते, हुक पट्टी जी असते ते तर ती आतल्या साईडने असते म्हणून आपण ठेवताना वरती ठेवतो आणि मग ती आतल्या साईडने फोल्ड करत असतो. तर बघा इथे एक्स्ट्राचं मी कट करते आणि त्यानंतर जिथे टीप आहे बरोबर तिथेच आपल्याला ही पट्टी व्यवस्थित काटोकाट तंतोतंत तिथेच फोल्ड करून त्याच्यावरच टीप टाकून घ्यायची आहे. पुन्हा सांगते, ती पट्टी कटोरीवर यायला नको. जर का कटोरीवर तुमची लूप पट्टी येत असेल तर मग तुमचं चुकतंय आणि फिटिंग ब्लाऊज सगळाच बिघडणार. ठीक आहे, तर बघा मग इथे मी टीप टाकून घेतलेली आहे एकदम कडेने, जसे दाब टीप असते सेम त्याच पॅटर्नमध्ये. आणि मग इथे एक्स्ट्राचं मी कट करून घेते आणि त्याच्या शेजारून अजून साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवून आपल्याला अजून एक टीप टाकून घ्यायची आहे. तुम्ही नाही टाकली तरी चालेल किंवा टाकली तरी चालेल. तर बघा मग फायनली दोन्ही साईडला आपल्या पट्ट्या लावून झालेल्या आहे, हुक पट्टी पण आणि लूप पट्टी पण, आणि ते सुद्धा एकदम प्रॉपर फिनिशिंग्स आहे. तर नक्कीच I hope so तुमच्या लक्षात आलेलं असेल की कशा पद्धतीने हुक लूप पट्टी लावायची. आता ती पट्टी लावल्यानंतर आपली पुढची स्टेप येते ती म्हणजे गळापट्टी लावणे. आणि गळापट्टी लावण्याच्या आधी महत्त्वाचं आहे की आपले जो काही गळ्याचा शेप आहे तर तो प्रॉपर येत नाही, त्यासाठी कशा पद्धतीने कटिंग करायची. तर बघा सगळ्यात आधी आपल्याला हुक लूप पट्टी व्यवस्थित एकावर एक ठेवून घ्यायची आहे, जसं ब्लाऊज झाल्यावर आपण ठेवत असतो बघा या पद्धतीने. आणि आता इथे हुक पट्टी आपली किंचितशी एक्स्ट्राची आहे. तर जिथे जेवढी एक्स्ट्रा आहे तिथे मार्किंग करायची आहे. एकदा मोजून बघायचं की व्यवस्थित आहे की नाही आणि मग ती मार्किंग केल्यानंतर आता त्या मार्किंगला आपल्याला ह्या पद्धतीने बघा कटोरीच्या साईडला गोलाकार शेप द्यायचा आहे आणि मग आपण बरोबर जिथे आकार दिलेला आहे ना तिथून कट करून घेतलेला आहे आणि वरतीसुद्धा थोडंसं किंचितसं कट करून घ्यायचं आहे. जर तुमचा गोलाकार शेप नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीनेच कट करायचा. आता बघू शकता किती परफेक्ट असा गोल आकार आलेला आहे. सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं जे काही आहे ना तिथेसुद्धा बघा एकदम गोलाकार शेप नाही आहे, तर ते चॉकच्या साहाय्याने बघा मी तिथून गोलाकार आकार काढलेला आहे आणि किंचितसं ते कट करून घेतलं आणि इकडचा शेपसुद्धा आता एकदम प्रॉपर असा गोल आलेला आहे. ठीक आहे, तर ही मार्किंग करायची आणि मग त्यानंतर आपल्याला इथे गळापट्टी लावायची असते. तर बघा मी डबल फोल्ड इथे कपडा घेतला आणि जो काही गळ्याची पट्टी असते तर ती साधारणतः एक इंचाची पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे स्ट्रेचेबल कपडा हवा असतो म्हणून तिरक्या पट्ट्या आपल्याला इथे कट करायच्या असतात. तर बघा एक इंचाच्या मी इथे सोबतच दोन पट्ट्या कट केलेला आहे. तिरका कपडा हा स्ट्रेचेबल असतो, मग तो व्यवस्थित गळ्याला स्ट्रेच होतो आणि गोळ्या गळ्याचा आकार व्यवस्थित गोल येतो. त्यासाठी मग आपल्याला स्ट्रेचेबल कपडा हा गळापट्टीसाठी लागत असतो. रेग्युलर सरळ घेतला की गळ्याचा आकार प्रॉपर येणार नाही. ही सुद्धा दुसरी महत्त्वाची टीप आहे. जे तुम्हाला वाटतं की गळ्याचा शेप गोलाकार येत नाही, पट्टी जरी चुकली तरी तुमचा शेप चुकणार. मी ज्या पद्धतीने कटिंग नाही जसं केलेलं आहे तसं तुम्ही नाही केलं तरीसुद्धा तुमचं चुकेलच. तेवढं झाल्यानंतर ह्या पद्धतीने डबल फोल्ड करून आपल्याला गळ्याच्या साईडला ही जी काही पट्टी आहे तर ती लावायची आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे एकसारखं पाव इंच म्हणजे टेपच्या दोन लाईन एवढं मार्जिन पकडायचं आहे किंवा आपलं फूट असतं ना तर ते डबल फूट असतं, तर सिंगल फूट जेवढं असतं ना तेवढं जरी तुम्ही मार्जिन ठेवून टीप मारली तरीसुद्धा चालेल. ठीक आहे, तर बघा आता कंटिन्यू लगेच मी इथे दुसऱ्या साईडला पण ती पट्टी लावून घेते आणि इथे बघा आपण फोल्ड केलेली आहे स्टार्टिंगला आणि इथे आधीच्या इथे एंडिंगला केलेली आहे, म्हणजे गळ्याच्या तिथे आपल्याला फोल्ड करायचं आहे, शोल्डरच्या तिथे करायचं नाही कारण की ते आपलं असंही शोल्डर जोडताना पॅकच होणार आहे. तर बघा मग व्यवस्थित एकसारखं पकडत आता आपण इकडच्या साईडला सुद्धा ती पट्टी जी आहे ना तर ती डबल फोल्डच केलेली आहे, म्हणजे प्रॉपर अशी फिनिशिंग यावी ना खरं तर त्यासाठी. तर बघा मग ही पट्टी जोडून घेतल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, एक्स्ट्राचं कट करायचं आणि गळ्याला द्यायचे आहे इथे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ही पट्टी ज्यावेळेस आपण आतमध्ये फोल्ड करू तर ती प्रॉपर गोलाकार शेपमध्ये फोल्ड व्हावी आणि आपल्या गळ्याचा आकार व्यवस्थित यावा, त्यासाठी ही स्टेप खूपच महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा आठवणीने इथे कट्स मारायचे म्हणजे तुमचा गळा चुकणार नाही. पहिला पॉईंट आहे हुकलूक पट्टी मॅच करायची, गोलाकार आकार गळ्याला द्यायचा कारण स्टिच केल्यानंतर तो गोलाकार व्यवस्थित राहत नाही. त्यानंतर मी ज्या पद्धतीने कटिंग केले आकार देऊन तसं कट करून घ्यायचं. नंतर मी तुम्हाला सांगितलं की गळापट्टी स्ट्रेचेबल कपड्याचीच घ्यायची, हा दुसरा महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि मग त्यानंतर त्याला कटसुद्धा मारायचे आहे आणि ह्या पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित कडेकडेने दाबटीप द्यायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की जी काही आपल्या अस्तरची आतली गळापट्टी आहे तर त्याचा कपडा वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. फिनिशिंग ब बिघडली तर पुन्हा गळ्याचा आकारसुद्धा चेंज होणार आहे. आणि ह्या जेवढ्या काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या आहेत तर त्या तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे प्रॉपर फिनिशिंगसहित अशा पद्धतीचा तुमचा सुंदर गळा नक्कीच रेडी होईल. तर बघा दोन्ही पण आपले इथे गळापट्टी लावून झालेला आहे. ब्लाऊज कंप्लीट झाल्यानंतर आपण आतल्या साईडने हातशिलाई करणार आहोत. तर बघा इथे तुम्ही बघू शकता की किती प्रॉपर फिनिशिंग सहित आपला इथे गोल गळा आलेला आहे, तिकडच्या साईडचा सुद्धा आणि इकडच्या साईडचा सुद्धा, म्हणजे दोन्ही पण व्यवस्थित गोल आलेला आहे. तुमचे जे काही कमेंट्स होते त्याचं उत्तर तुम्हाला नक्कीच मिळालेलं असेल. आणि खूपच महत्त्वाचे तीन ते चार मी टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेले आहे. स्टिच करताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर बघा मग फायनल किती प्रॉपर फिनिशिंग सहित एकदम गोलाकार शेपमध्ये आपला हा कटोरीचा पुढचा पार्ट म्हणजे कटोरी ब्लाऊजचा पुढचा पार्ट रेडी झालेला आहे. सो ह्या ट्रिक्स अँड टिप्स आहेत, जरी तुम्ही ब्लाऊज स्टिच केला गळ्याची फिनिशिंग नक्कीच ह्या पद्धतीने येईल, मग तुमचा प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह झालेला असेल. सो या टिप्स अँड ट्रिक्स नक्की वापरून बघा, नक्कीच तुम्हाला लक्षात येईल की काय काय करायचं आणि असा गोलाकार शेपमध्ये ब्लाऊज कसा स्टिच करायचा. पण जरी त्या टिप्स अँड ट्रिक्स वापरून अजून वेगळा काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन हे नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, चला मग आता भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.